H M Ghatmatha news.
जय हिंद. काल दिनांक तेरा सात चोवीस रोजी अ, आजच्या बातमीप्रमाणे आम्हाला गोपनीय बातमी मिळाल्याप्रमाणे आम्ही गेलो असता दिलीप बाबूराव ठोंबरे हा आरोपी याने आपल्याकडे मेफेनटर्माइन हे अ, शरीरास अपायकारक असणारं जे औषध आहे ते बाळगल्याची अ, बातमी आल्याप्रमाणे आम्ही त्याच्याकडे कारवाई केली. त्यानंतर आम्हाला समजले की याच्याबरोबर आणखी आरोपी क्रमांक दोन सुशांत हिंदूराव जाधव व आरोपी तीन अमरदीप रामचंद्र भंडारे यांनीसुद्धा संगनमताने ही जे औषधद्रव्य आहे ते बाळगून विक्री करण्यासाठी मिळून आलेले आहे. त्यामुळे या तिन्हींच्या विरुद्ध सरकारतर्फे फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. हे मेफेंटरमाइन हे जे अ, औषध आहे ते जीवितास हानिकारक असल्यामुळे त्याप्रमाणे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ह्या अ, गुन्ह्याचा तपास पुढे पी एस आय येळेकर साहेब करत आहेत. त्याचबरोबर मी सर्व अ, लोकांना आवाहन करतो की अशा पद्धतीचं मेफेंटरमाइनसारखे जे औषध आहेत मार्केटमध्ये विनापरवाना कुठलेही अ, डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन नसताना ह्या पद्धतीने विक्री किंवा बाळगून आल्यास आम्हाला पोलीस स्टेशनला खबर द्यावी आणि अशा पद्धतीचे जे काही विटा शहरामध्ये किंवा बाहेरच्या भागामध्ये अशा पद्धतीची लोक मिळून आल्यास त्यांच्यावर कारवाई करणं आम्हाला सोपं जाईल. धन्यवाद.
H M Ghatmatha news.